नमस्कार. आमच्या शाळेतील इयत्ता पहिलीतील विद्यार्थी आपणापुढे छान कृतीयुक्त पाढे म्हणणार आहेत. त्याच्यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांची नावे आहेत भूमी वरवटकर, देवांश वरवटकर, रितिका गोताड, रुंजी कोलगे, त्रिशा गावडे आणि स्वराज कोलगे. पाढे म्हणूया ना आपण सगळ्यांनी? छान म्हणणार ना? चला सुरू करा.
बे एके बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नवे 18, बे दहा 20. तीन एके तीन, तीन दुणे सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन पाची 15, तीन सक 18, तीन सत्ता 21, तीन आठ 24, तीन नवे 27, तीन दहा 30. चार एके चार, चार दुणे आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चार पंचा 20, चार छक 24, चार सत्ता 28, चार आठा 32, चार नवे 36, चार दहा 40. पाच एके पाच, पाच दुणे 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25, पाच पंतीस, पाच सत्ता 35, पाच आठा 40, पाच नवे 45, पाच दहा 50.
अतिशय सुंदर प्रकारे तुम्ही पाढे म्हटलेत. तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या मुलांना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा व्हिडिओ सगळ्यांसाठी शेअर करा. धन्यवाद.